फक्त दोन कच्च्या बटाट्यापासून तुम्ही इतके अप्रतिम बटाट्याचे मंचुरियन बनवू शकता, तेही फक्त चार साहित्य वापरून बोटावर मोजून, जे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडतील आणि फक्त दहा मिनिटात तयार होणारी रेसिपी आहे. एकदा ट्राय करून तुम्ही नक्कीच पाहिली पाहिजे आणि एकदा जर बनवली तर तुम्ही वारंवार बनवाल ही माझी गॅरंटी आहे. त्यासाठी मी इथं दोन कच्चे बटाटे मस्त साली काढून घेतलेले आहेत. साली काढल्यानंतर बटाटे या प्रकारे मस्त किसून घ्यायचे. नॉर्मली आपण जी खिसणी वापरतो तीच खिसणी वापरायची. हे अर्धा किलोच्या जवळजवळ माझे बटाटे आहेत. बटाट्याच्या खिसमध्ये पूर्णपणे स्टार्च बाहेर आलेलं असतं, त्यामुळे एक दोन पाण्याने या बटाट्याच्या किसाला स्वच्छ धुवून घ्यायचं. जोपर्यंत पांढरं पाणी याचं पूर्ण निघून जात नाही तोपर्यंत या प्रकारे स्वच्छ धुवून घेतल्यानंतर बटाट्याचा किस मी इथे एका बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. यावर घालायचं एक चमचा मीठ. मीठ घातल्यानंतर ह्याला मिक्स करायचं आणि एक दहा मिनिटासाठी याला झाकून असंच सोडून द्यायचं. यामुळे काय होतं, उरलेला जो बटाट्यामधला स्टार्च आहे तो पूर्ण स्टार्च इथे निघून जातो. दहा मिनिटानंतर तुम्ही बघू शकता मस्त बटाट्याला पाणी सुटलेलं आहे. पूर्ण हे पाणी हाताने या प्रकारे गच्च असं नितळून काढायचं आणि फक्त कोरडा बटाट्याचा किस आपल्याला इथं घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता किती कोरडा झालेला आहे बटाट्याचा किस. हा कोरडा बटाट्याचा किस झाल्यानंतर याची क्वांटिटी खूप कमी होते, त्यामुळे सुरुवातीला बटाटे थोडेसे तुम्ही जर तुम्हाला दोनचं बनवायचं असेल तर ती दोनच्या जागी तीन तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर यामध्ये मी हाताने बारीक करून कसुरी मेथी घातलेली आहे. दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घालायचं. दोन बटाट्यासाठी मी दोन पोह्याचे चमचे घेतले. जेवढे बटाटे असतील तेवढंच वापरायचं कॉर्नफ्लॉवर, पण बटाटे मोठ्या साईजचे असले पाहिजेत. या प्रकारे कॉर्नफ्लॉवर इथं आपल्या किसासोबत मिक्स करून घ्यायचं. जर हवं असेल तरच लाल तिखट टाका, नाही घातलं तरी काहीच प्रॉब्लेम नाही, किंवा हिरवी मिरचीचा ठेचा घालू शकता, पण किंचित लाल तिखट भुरभुरलं तरी छान लागतं, मुलं खूप आवडीने खातात. त्यानंतर या प्रकारे मस्त असे याचे छान छान आकाराचे बॉल्स बनवून घ्यायचे. बनवायलाही खूप सोपे आहेत, कुठेही तुमच्या हाताला हे चिकटत नाहीत. बोटावर मोजून आपण फक्त यामध्ये चार साहित्य घातले, कच्चे बटाटे, मीठ, कसुरी मेथी आणि कॉर्नफ्लॉवर. त्यानंतर तेलामध्ये मीडियम फ्लेमवर याला तळून घ्यायचं. खूप हाय फ्लेमवर तळायचं नाही, नाही तर वरून गोल्डन ब्राऊन होतात आणि मधून कच्चे राहतात. एकदम मीडियम ते मंद गॅसवर याला एक दहा मिनिटापर्यंत छान असं तळून घ्यायचं. तुम्हाला हवं तर तुम्ही बेकसुद्धा करू शकता. टू थर्टी डिग्री प्रीहिटेड ओव्हनवर बारा मिनिटासाठी किंवा पंधरा मिनिटासाठी, किंवा तुम्ही याला एअर फ्रायरमध्ये सुद्धा बनवू शकता. तुम्ही बघू शकता बस घर बसल्या फक्त दहा मिनिटात अप्रतिम चवीचे पोटॅटो बॉल्स तुम्ही याला बनवू शकता किंवा पोटॅटोचं मंचुरियन बनवून तयार होतं.
पण याची एकच अट आहे की तुम्हाला याला गरमागरम सर्व करावं लागेल. जर तुम्ही ठेवलं तर हे निबर बनू शकतात. बघू शकता तुम्ही मध्येपर्यंत किती असे मस्त हे बनलेले आहेत. गरमागरम टोमॅटो सॉससोबत सर्व करायचे. मुलांना अगदी मनापासून आवडेल अशी रेसिपी आहे. चटपटीत खायचं जर मन झालं तर दोन मिनिटात बनवून तयार होतात. दिसायलाही अगदी सुंदर दिसतात. एकदा ही रेसिपी ट्राय करून नक्की बघा, तुम्ही हिच्या प्रेमात पडाल. आवडली तर कमेंट्स करा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Monika's Corner Marathi.